धार्मिक मान्यतेनुसार दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय करणे खूप गरजेचे आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते, आपल्या घरामध्ये सुखशांती लाभते, लक्ष्मी प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी दीप अमावस्या, काहीच नाही केले तरीही चालेल, पण पितरांसाठी इथे लावा एक दिवा. पितृतृप्त होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील आणि पितरांचे आशीर्वाद लाभल्यानंतर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, आपल्यावर कुठलेही संकट येत नाहीत. पितृदेवतांचा आशीर्वाद असल्यामुळे आपल्या घरातील आजारपण दूर होते व सर्व समस्या देखील दूर होतात. घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होते. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण शॉर्ट व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देता येत नाही. यामध्ये तितकासा वेळ नसतो, त्यामुळे यथासांग आणि संपूर्ण माहिती बघण्यासाठी चॅनलच्या नावाखाली त्रिकोण दिलेला आहे, त्यावर क्लिक करून संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता.